धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एकच छोटं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. यंदा 24 मार्च रोजी होळी दहन आहे आणि 25 मार्च रोजी धुलिवंदन आहे. यातील होलिका दहनाच्या दिवसालाच विशेष महत्त्व आहे. जर तुम्हीही या दिवशी काही खास उपाय केलेत तर वर्षभर तुमच्या घरात देवी लक्ष्मी नांदेल आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. चला तर मग समजून घेऊयात की धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी कोणतं विशिष्ट काम करायचं आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीच्या उपासनेसाठी अतिशय उत्तम मानली गेली. म्हणूनच होळीच्या दिवशी सकाळी फक्त एकच गोष्ट केली तर वर्षभर खिशात पैसाच पैसा राहू शकतो. आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होऊ शकतो. जीवनात सकारात्मकताही येते, सुख समृद्धीही येते. अशा सगळ्याच दृष्टिकोनानं होळीचा सण खूप खास आहे. म्हणूनच होळीच्या दिवशी सकाळी कोणती महत्त्वाची गोष्ट करायची आहे तर धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी एक छोटं काम करावं. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं असं म्हणतात. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्यांनी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं आणि पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करावं. त्यानंतर या झाडाखालीच बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा एखादा लक्ष्मी मंत्र असेल, त्याचं पठण करावं. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे आपल्याला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या आर्थिक अडचणीसुद्धा सुटू शकतात. याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. शिवाय अनेकदा असं होतं की खूप प्रयत्न करूनही आयुष्यात यश मिळत नाही किंवा घरात समृद्धी येत नाही. याचं कारण आपल्या घरात वास्तुदोष असू शकतो. हे टाळण्यासाठी आपल्या घरी सुंदर बंधनवार किंवा तोरण आणावं. हे होळीच्या दिवशी आवर्जून आणल्यानं घराच्या मुख्य दरवाजावर लावावं. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. शिवाय ते खूप सुंदरसुद्धा दिसतं. यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होण्यासही मदत मिळते असं म्हणतात. कारण फाल्गुन पौर्णिमेला देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते असं सांगितलं जातं. याचबरोबर हिंदू धर्मात कासव हा अत्यंत पवित्र मानला जातो. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचं कासव खरेदी करून होळीच्या दिवशी घरी आणणं शुभ मानलं जातं. त्यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र लिहिलेलं असावं हे लक्षात ठेवावं.
घरातील पूजेच्या ठिकाणी हा कासव बसवणं चांगलं मानलं जातं. या उपायानं देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात कायम वास करू लागते असं सांगितलं जातं. तर होळीच्या दिवशी धातूचा कासव घरी आणून त्याची विधिवत पूजा नक्की करावी. त्यानंतर धुलीवंदनाच्या दिवशी होलिका दहनाचा भस्म घरी आणून घराच्या प्रत्येक भागात शिंपडल्यानं सुद्धा आपल्या घरात सकारात्मकता येते असं म्हणतात. म्हणून होळीच्या दिवशी सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बंधनवार लावावं, त्यामुळे घरात लक्ष्मीचा प्रवेश राहतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचं किंवा अशोकाचा पानांचा हारसुद्धा नक्की लावावा. असं मानलं जातं की यामुळे कुटुंबातील सदस्य सुरक्षित राहतात आणि घरातील सदस्यांना वाईट नजरेचा त्रास होत नाही. घरात देवी लक्ष्मीसुद्धा कायम वास्तव्यास असते. तर अशी ही छोटी छोटी कामं आहे जी होळीच्या दिवशी आणि धुलीवंदनाच्या दिवशी आवर्जून करावीत. मात्र आपल्या सोयीनुसार जमेल ते काम या दिवशी नक्की करावं. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी हे काम नक्की करून बघू शकता. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हालाही आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर कर्जमुक्ती देखील होऊ शकते. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदाच्या वर्षी 24 मार्च रोजी होळी दहन आहे आणि 25 मार्च रोजी धुलीवंदन आहे. यातील होलिका दहनाच्या दिवशी आणि धुलीवंदनाच्या दिवशी ही काही विशेष महत्त्वाची कामं आवर्जून करावीत. तुम्ही सुद्धा या महत्त्वाच्या दिवशी अशा प्रकारचे काही खास उपाय केलेत तर वर्षभर तुमच्या घरातही देवी लक्ष्मी नांदण्यास मदत होईल आणि कधीही पैशाची कमी भासणार नाही असं सांगितलं जातं. मात्र हे उपाय करण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. होळीमध्ये तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे काही उपाय करता का आणि त्याचे तुम्हाला काय फायदे झालेत हे अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.